आणि विशेषतः जे मागच्या 5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये आम्हा लोकांच्या नावाने निवडून आले, सत्ता घेतली आणि देशामध्ये बदल होता असं त्यांना वाटलं की त्यांनी आम्हा लोकांची सुद्धा साथ सोडली आणि आज भाजपमधून जाऊन आज सत्तेमध्ये ते बसले. हे पक्षांतर एका दुसऱ्यानं लोकांची फसवणूक करणार आहे. हे पक्षांतर सामान्य माणूस ज्यांनी त्यांना मतदान केलं होतं 5 वर्षापूर्वी त्यांची फसवणूक करणारे आणि मग जो मतदारांना फसवतो अशाच्यावर काम करायचं नाही. हा निकाल राजाभाऊंनी घेतला आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ दिली, त्यामुळेच या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आज तुम्ही इथं उपस्थित आहात. आम्हाला आधी सांगितलं होतं की परळीला सभा घ्या आणि परळीला सभा घेतल्याच्या नंतर तिथं 30-40 हजार लोक जमतील आणि या निर्णयाला पाठिंबा देतील ही खात्री त्यांनी व्यक्त केली होती. मी राजाभाऊ आणि तुमच्या सगळ्या सहकार्यांना एवढं सांगू इच्छितो, ही सुरुवात आहे. या सुरुवातीमध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं पार परळीवरनं मुंबईला आला. आता दुसऱ्यांदा निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल, त्यावेळेला त्यांची जी इच्छा आहे की परळीला आपल्या लोकांनी यावं, तर मी नक्की परळीला येईन. आणि परळीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर आपण सर्व महाराष्ट्राला दाखवू की जनता एकदा जागी झाली, एकदा त्यांनी निकाल घेतला तर ते काय चमत्कार करू शकतात हे परळीला तुम्हाला बघायला मिळेल आणि तेच काम आपण लवकरात लवकर करू, एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. माझी तुम्हाला सगळ्यांना साथ आहे की आज तुम्ही लातूरमध्ये आलात, राजाभाऊचे सरकारी या ठिकाणी आले, तुम्ही सगळ्यांनी ते असो, असे खासदार मुजोर असो, या पक्षाचं नेतृत्व असो, त्या सगळ्यांच्या पाठीशी जीवाभावाने तुम्ही राहा. मी तुम्हाला खात्री देतो की राज्य बदलल्याशिवाय अविश्वास बसणार नाही.